हाय मित्रांनो, नमस्कार, हॅपी दिवाळी सर्वांना. तर आज आहे भाऊबीज. तर आज मी सकाळपासून वरण भात केलं होतं, तर अजून काही नव्हते केले. तर आता संध्याकाळचा स्वयंपाक काय करावं, तर संध्याकाळी स्वयंपाक करायचं मला आले कंटाळा, तर त्यामुळं मी आत्ता करत आहे मसाल्याचा भात. ते पण एकदम सिंपल पद्धतीने, काही नाही वापरत, त्याचा अद्रक लसूण पेस्टसुद्धा नाही माझ्याकडं. ते आता ते तयार कुठं करू, आता आले मला कंटाळा. तर बघा काय काय वापरते सामान तुम्हाला दाखवते मी. तर एक बटाटा कापून घेतले बघा, आणि एक कांदा आणि 2 टोमॅटो आणि 4 मिरच्या, अजून थोडंसं मूग डाळ आणि थोडीशी मसूर डाळ आणि तांदूळ आहे एवढं. तर आता हे करणार आहे तुमच्यासमोर, बघू शकता मी 15 ते 20 मिनिटात आपली म्हणजे मसाला भात तयार, सिंपल पद्धतीने. त्याच्यात मी टाकणार आहे बिर्याणी मसाला आणि मॅगी मसाला, एवढं दोनच वस्तू टाकणार आहे आणि थोडीशी खडे मसाला वगैरे टाकणार आहे. तर बघू आपण कशी होतं भात. होतं चांगलं आहे का नाही, चांगलं होतं म्हटलं तर चांगलंच होणार, आणि शिवाय मी करणार तर चांगलंच होणार आहे का नाही. चला मग, तर भात लवकर व्हायसाठी मग मी काय केलं बघा, गरम पाणी ठेवलेलं आहे, कारण लगेच शिट्ट्या होतात मग 2-3. आणि आता तेल टाकले मी कुकरमध्ये आणि बघू आता, चला मग भात करू. आहे कुकर, कुकरमध्ये टाकले तेल, खडे मसाले पण टाकायचा आहे. बघा लाईट लावते, मोबाईलचा लाईट लावले, फक्त एवढंच टाकले. आता जिरा वगैरे टाकते आणि इथं गरम पाणी ठेवले. तर हे बघा तांदूळ पण धुवून ठेवले आणि लगेच काय करते आता बटाटे पण टाकून टाकते, म्हणजे तेलात जरा फ्राय होतील, खाताना म्हणजे चांगले लागतील. मोबाईल मी पकडले, स्टँड आहे पण मला नाही वापरता येत, त्यामुळं मी तसंच ठेवलं. ते लय कुटाणा करावं लागणार आहे, त्यापेक्षा आपलं पटापट हातात धरलं पटकन. आता खडे मसाले टाकणार आहे आणि जिरं टाकते. बघा पहिलं जिरं टाकते, 2 चम्मच टाकते जिरे. जिऱ्याने चांगलं होतं भात. आणि हो हे खडे मसाले, हे मिक्स करायला मोबाईल हातात पकडलं तर नाही एवढं मिक्स करता येणार मला, तरी पण ह्याच्यातच मसाला पण टाकून घेते आता. हे बॅडगी मिरची पावडर आहे 1 चम्मच, नाही 1.5 चम्मच टाकते अजून जरा कलरफुल यायला. आणि कांदा मसाला टाकते, बस, कारण 4 मिरच्या पण टाकल्यात आपण, हिरव्या मिरच्या पण टाकल्या ना, तर हे जरा शिजू द्या मस्तपैकी बघा. आणि हे तर पाणी गरम होते तर गॅस बंद करते. आणि हे तर बघ थोडं बिर्याणी मसाला वगैरे टाकून घेते आता. कुठं गेलं मॅगी मसाला झाला का आता गोंधळ मग इथे बघा झालं. हे 2 मसाले टाकून घेते अख्खे. बघा कसं मस्त फ्राय व्हायला लागलेत. बघा आता हे दोन्ही मसाले टाकून घेते, अख्खेच टाकते, सगळे मसाला टाकायचं. झालं मिक्स. आता फक्त राहिले तांदूळ, तर तांदूळ पण टाकून घेते आणि मीठ टाकायचे, तेवढं तुम्हाला सांगते मी. तर बघा हे तांदूळ सर्व टाकले, आता गरम पाणी टाकते. पाणी जरा कमीच टाकायचं कारण आपल्याला भात मोकळा मोकळा पाहिजे. बघा आता मीठ टाकते, मीठ तुमच्या चवीनुसार. बघा आता 1 चम्मच तूप पण टाकते मी. बघा तूप टाकलं ना की छान लागतो भात. तूप नसेल चालत तर अमूल बटर टाकू शकता तुम्ही. बघा आता कुकरचं झाकण मस्त लावते. बघू शकता तुम्ही कसं कलरफुल आले. तर भात कसं होतं बघा, बापरे बा. 10 मिनटं तयारीला आणि 10 मिनटं कुकरच्या शिट्टीला, तर मोजून 20 मिनिटात मसाला भात तयार होणार आहे. आता बघा लगेच शिट्टी पण भरायला लागली. बघा का तर गरम पाणी टाकले मी त्याच्यात, तर लगेच 10 मिनटात 10 मिनिटाच्या आतच 3 शिट्ट्या होतील. 1 कांदा, 2 टोमॅटो, 4 मिरच्या आणि हे 1 बटाटा, बस. थोडंसं खडे मसाले, थोडंसं गरम मसाला, थोडंसं तूप टाकले, झालं मसाले टाकून. आता बघा तुम्ही झाल्यावर तुम्ही बघू शकता. तर होईलच आता 10 मिनटं वेट. बघा ते दीदी आल्याला काय ओपन करती पेड्याचं बॉक्स.
साडी तर फेकून टाकली. पहिले खायची बघायची.
साडी पण दाखवते तुम्हाला. हो का, ही साडी दिलेली आहे रेखाताईंनी, रेखाताई टिंगरे. अय्यो हो का, हे पेढेचं बॉक्स काय काय आहे बघा. मैसूर पाक, बुंदी चूर, अजून काय काय आहे तर आहे. चला जाऊ द्या, दिले ना मेन म्हणजे. हे पकड बा, त्यातलं काय खाऊ मी?
हे खा, मी हे खाणार नाही.
चला मी खाते लगेच.
हे काय आहे?
साडी छान आहे ना? खा की
हा.
तिथं इकडे बघ. तर मसाला भात केलेला आहे. मसाला भात खायचा आपल्याला मस्तपैकी. 20 मिनिटात तिसऱ्या सिट्टीला मी बंद करून टाकले. तर बघा आता भात दाखवते तुम्हाला.
मस्तपैकी. वाव,
लाईट लाव.
मस्त वास येतोय.
बघा भात कसं वाटतंय तिथे.
एक नंबर.
आणि हे शिवाय ना राशनचे तांदूळ आहे बरं का. बघा भात कसं झालंय, सुक्का सुक्का. म्हणजे हे तांदूळच खूप चांगले आहेत. काही काही राशनचे तांदूळ चांगले नसतात, पण मी चांगले बघूनच आणते. चांगले असेल तरच आणते, नाही तर नाही आणत. तर मस्त भात झालेले आहे. तर या मग तुम्ही पण खायला. तर पहिला घास तुमचा.
थांब, फोटो काढते, फोटो काढते. हा.
तर पहिला घास तुमचा. मस्त लागते आता. मस्त झाले. तुम्ही सोयाबीन टाकलं असतं तरी चाललं असतं, छान झालं असतं.